तर अशी पूजेची भांडी कोणत्याही केमिकलचा वापर न करता एकदम स्वच्छ करण्यासाठी तर घरगुती उपाय काय करायचा, त्याला 1 चमचा मीठ, 1 चमचा बेसन आणि लिंबू पिळायचा त्याच्यामध्ये. आता हे मिश्रण मी जास्तीचं बनवते आहे, याच्याबरोबर तुम्ही आणखी काही जी भांडी असतील तुमची अशा प्रकारची पूजेची तर ती सगळी स्वच्छ करू शकता एवढ्या मिश्रणामध्ये. तर हे सगळं मिक्स करून घेतलं, लिंबू, बेसन, मीठ, आणि आता ह्या लिंबानेच मी पूजेचं भांडं घासून घेते. अगदी 2 मिनिटाचं काम आहे. सगळे डाग, पाण्याचे डाग शक्यतो पडतात त्याच्यावरती, बघू शकता असे. तर हे पाण्याचे डागसुद्धा सहज निघतात, जास्त मेहनत करावी लागत नाही. आणि तुमच्याकडे मूर्त्या वगैरे असतील अशा धातूच्या तर त्या मूर्त्याही एकदम स्वच्छ होतात. त्याला साबण किंवा कोणत्याही प्रकारचं केमिकल वापरायची गरज नाही. अशा लिंबानेच मूर्त्या किंवा पूजेची कोणत्याही प्रकारची अशा प्रकारची भांडी अगदी 2 मिनिटात स्वच्छ होतात. तुम्ही देवाची भांडी घासण्यासाठी वेगळ्या प्रकारची घासणी बाजूला ठेवली तरी चालते, घासणीने घासलं तरी चालेल. मी लिंबानेच घासते, त्याने पण निघतं व्यवस्थित. तर सगळे डाग निघालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आतल्या साईडला पण घासून घेते. जास्त काही लागत नाही, लिंबू, बेसन आणि मीठ एवढं मिक्स करून घासलं की सगळी एकदम चकाचक निघतात भांडी. बघू शकता किती मस्त निघालेले आहेत एकदम नव्यासारखी अगदी. आता राहिलेल्या मिश्रणामध्ये बाकीची पण भांडी घासून घेते मी. बघू शकता किती छान निघालेली आहेत एकदम नव्यासारखी. तर ट्रिक कशी वाटली सांगा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.